आज 27 जानेवारी लोहा शहरवासियांसाठी आजचा ऐतिहासिक दिवस. आज लोहा नगरपरिषद प्रांगणामध्ये जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या अश्वरूढ पुतळ्याचे अनावरण खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या हस्ते संपन्न झाले. हा उत्सव, हा ऐतिहासिक घडी ही जी घडलेली आहे लोहा नगर परिषदेचे लोकनियुक्त नगराध्यक्ष गजानन सूर्यवंशी यांच्यामुळे. ते आपल्यासोबत आज उपस्थित आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
काय सांगताल, आज खूप जल्लोषाने आणि खूप मोठा कार्यक्रम झालेला आहे. जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या अश्वरूढ पुतळ्याचं अनावरण झालं. कशा प्रकारे तुम्ही हे सर्व काम केलं, काय अडचणी आल्या तुम्हाला?
लोहा नगरपालिकेमध्ये आज महात्मा बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्याचं खासदार चिखलीकर साहेबांच्या हस्ते आत्ता नुकतंच उद्घाटन झालेलं आहे. मी नगराध्यक्ष झाल्याच्या नंतर शहरात बरेच कामं झाले. वचननाम्यावर जे जे कामं होते ते काम पूर्ण करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळ्याचा असेल, लोहा शहरातील पाण्याचा प्रश्न, लिंबोटी धरणातून लोहा शहराला पाणी पुरवठा करण्याची योजना असेल, मुस्लिम दर्ग्यामध्ये आणि कब्रस्तानमध्ये विकासाचे कामे करणे असेल, लिंगायत समाजांना स्मशानभूमीची जागा उपलब्ध करून देऊन स्मशानभूमी बांधण्यासाठी निधी आणून ते पूर्ण करण्याचा प्रयत्न असेल. ह्याचप्रमाणे महापुरुषांचे पुतळे माझ्या काळामध्ये व्हावे अशी माझी मनोमन इच्छा होती आणि मला सार्थ अभिमान आहे. हे पुतळे छत्रपती रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज आणि समतेचे जनक क्रांतीसूर्य बसवेश्वर महाराजांच्या पुतळा हा माझ्या कार्यकालात झाला, याचा मला स्वार्थ अभिमान आहे. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळासुद्धा समाज मंदिरामध्ये बसलेला आहे. येत्या काळात अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याच्या संदर्भात लोहा नगरपालिकेत नुकताच ठराव झालेला आहे. त्याची कायदेशीर प्रक्रिया माननीय जिल्हाधिकाऱ्याकडे प्रस्ताव पाठवणार आहेत. पुढे बी ते पुतळा बसवण्यासाठी मी प्रामाणिक तनमन धनाने काम करेल. त्याचप्रमाणे शहरातील भौतिक सुविधासुद्धा मी शहरात पुरवल्या आहेत. आज महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळ्याच्या संदर्भात हा पुतळा बसवण्यासाठी समाजाची मागणी माझ्याकडे होती. ह्या मागणीला अनुसरून मी त्यांनी मला सांगितल्याच्या नंतर त्वरित मी याची अंमलबजावणी करायला चालू केलं. त्यामध्ये मला माझ्या सर्व नगरसेवकांची साथ लाभली. बऱ्याच जणांनी मला मदत केलेली आहे. येत्या काळामध्ये माझा कार्यकाल संपल्याच्या नंतर मी माझ्या कार्यकालात जे जे कामं झालेत ते लोहा शहरातील जनतेला आपल्या माध्यमातून ठेवणार आहे. आज एवढंच सांगतो.
आज बसवेश्वर महाराजांचा पुतळ्याचं उद्घाटन झालं आणि आज खरंच आजचा दिवस दिवाळी आणि दसरा करण्यासारखा दिवस आहे असं मी आपल्याला या निमित्ताने सांगू इच्छितो.
यात काही शंका नाही की तुमच्या कार्यकाळामध्ये स्वातंत्र्यापासून 75 वर्षापासून लोहा शहरामध्ये एकही महामानवाचा पुतळा नव्हता, ते पूर्ण तुमच्या कार्यकाळात झालेले आहेत. विरोधक असं बोलतात की जसं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासाठी त्या समाजाला संघर्ष करावा लागला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी संघर्ष करावा लागला. तुम्ही लिंगायत समाजाचे असल्यामुळं जास्त काही मागणी नव्हती आणि तुम्ही थेट नगरपालिकेमध्ये ते बसवला, असं काही बोललं जातं आहे.
नाही, असा विषय समाजानं मागणी माझ्याकडे होती समाजाची आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवल्यावरच मी ठरवलं होतं की महामानवांचे पुतळे माझ्या कार्यकाळात व्हावे, ह्याची मी आपल्याला ह्याच्या आधी पत्रकार परिषदेमध्ये आपल्याला सर्वांना बोललेलं आहे आणि त्याचे आपण बातम्यासुद्धा केलेल्या आहेत. आपल्याला आठवत असेल बघा. त्यानुसार मी जे जे मला माझ्याकडे शहरातील नागरिकांनी ज्या ज्या समाजाने मला जी जी मागणी केली ती पूर्ण करण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे.
यात काही शंका नाही की तुमच्या कार्यकाळामध्ये खूप विकास कामे झालेली आहेत, परंतु ह्या 5 वर्षामध्ये प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक विकास कामाला तुम्हाला संघर्ष करावा लागला, काय कारण बरं याचं?
फळ येणाऱ्या झाडालाच कोणी दगड मारत असते. मी काम करण्याचा कोण काय बोलायला ह्याच्याकडे ह्याच्या आधी लक्ष दिलो नाही, ह्याच्या पुढे लक्ष देणार नाही, आता तर लक्षच देत नाही. मी माझं नगराध्यक्ष झाल्यावर माझं एक उद्दिष्ट होतं की लोकांचे काम करणं, प्रत्येक समाजाचे कामं करणं, शहरातील जनतेचे मूलभूत सुविधा देणं. कोण काय बोलायला ह्याच्याकडे जर मी लक्ष दिलं असतं तर आज मी आजचा कार्यक्रम झाला नसता. त्यामुळं मी विरोधकांनी काय बोलायचं ते त्यांनी ठरवायचं आहे. मी त्या बोलण्याकडे आणि त्याच्या वागण्याकडे कधी लक्ष दिले नाही आणि त्यांनी काय करतात ह्याच्याकडे कधी बघणारसुद्धा नाही. मी माझं परम कर्तव्य आहे, जे जे मला नगरपालिकेच्या माध्यमातून शहरासाठी करावं लागते ते ते मी केलं आणि शहरात आणखी शहराच्या वैभवात वाढ करण्यासाठी जे जे करता येईल ते ते मी करण्याचा प्रयत्न करेल.
आज जिल्ह्यामध्ये आणि तालुक्यामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये अशी चर्चा आहे की खासदार प्रताप पाटील चिखलीकर आणि तुमचे पूर्ण 5 वर्ष तालमेल तुमचं जमलं नाही, राजकारणामध्ये तेढ होतं आणि हे अचानकच आज 2 दिवस अगोदर हे सगळं झालं, काय कारण आहे बरं असं हे मनोमिलन झालं?
मनोमिलनाचा प्रश्न नाही, हे तुमच्या मीडियामध्ये आणि बाहेर चर्चेमध्येच विषय होता. आमच्या दोघांसमोर तर असा कुठलाही विषय नाही आणि झाला नाही. आज तुम्ही बघितलं असेल आम्ही दोघं
बऱ्याचशा वर्तमानपत्रामध्ये काहीतरी तुम्ही धावून गेल्या असं तसं बातम्या येतात, विरोधात येतात.
तर कोण काय बातम्या करता याच्याकडे मी बघतसुद्धा नाही. ह्या बातम्या जर अशा असत्या तर आज आम्ही दोघं एका ठिकाणी दिसले नसते तुम्हाला. आम्ही दोघं एका ठिकाणी तुम्ही सर्व लोहावासियांना बघितलेलं आहे. आपण तर फार जवळून बघितलेलं आहे की आमच्या दोघात तालमेल किती चांगला आहे ते.
आता 2 दिवस राहिलेले आहेत आणि भविष्यामध्ये निवडणूक कधी लागेल हे याचं काही माहिती नाही आपल्याला. पुढची रणनीती कशी राहील आपल्या म्हणजे तुमच्या राजकारणाची?
पुढची रणनीती, आता निवडणूक खूप लांब आहे. मला शहरासाठी, शहरातील मूलभूत सुविधेसाठी काम करायचं आहे. ज्यांनी ज्यांनी मला ह्या शहरासाठी मदत करतील त्यांच्या सर्वांचं स्वागत आहे.
2 दिवस राहिलेले आहेत, अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. एक पाणी पुरवठ्याची जी योजना आहे आपल्या लिंबोटी धरणातून थेट पाईपलाईनची, ती पूर्ण झाली नाही आणि आता हे कार्ड तर संपणार आहे. त्याचं काय आता भूमिपूजन कसं आहे, त्याचं प्रोसेस काय आहे?
आपल्याला सांगू इच्छितो, पाणी पुरवठ्याची योजना मंजूर होऊन 3 महिने होतात, 3-4 महिने होतात आणि पाणी पुरवठ्याची योजना
सर्वसामान्य असं बोलणं आहे की बा तुम्ही हे जसं हे दाखवलं आहे, धाडस दाखवले हे अनावरण करण्याचं, ते एक सर्वसामान्यांचं म्हणजे महत्त्वाचा प्रश्न होता, तो मार्गी लागला नाही.
सांगतो आपल्याला सांगतो, लोहा शहरामध्ये मी जवळपास 40 कोटीचे कामं आणलेत आणि कामं आणले असताना मी मोठेपणाकडे नारळफोडीत कुठेही फिरलो नाही. शहरामध्ये कामं होणं हे माझं कर्तव्य आहे. त्याचप्रमाणे लिंबोटी धरणाच्या पाणी पुरवठ्या पाणी जे आहे शहराला यावं आणि अत्यंत लवकर यावं, त्याच्यासाठी जी जी प्रोव्हिजन होतं, जे जे करावं लागतं त्याच्या सर्वसाधारण सभेमध्ये ठराव करणे, सर्वसाधारण टेंडर काढणे, टेंडर झाल्याच्यानंतर सर्वसाधारण सभेमध्ये त्याची मान्यता घेऊन त्याला कार्यादेश देणे, कार्यादेश देऊन काम चालू होणे. आता कार्यादेश आमच्या कार्यालयातून गेला आहे, त्यांना गुत्तेदारांनी कामसुद्धा चालू केलेलं आहे. गुत्तेदाराला 15 महिन्यामध्ये काम करायचं स्ट्रिक्ट शासनाच्या ऑर्डर आहेत. 15 महिन्यात 18 महिन्यात लोहा शहराला शुद्ध पाणी मिळेल एवढं सांगतो आपल्याला.
जनतेची, लोहावासियांची मागणी आहे पुढेही 5 वर्ष आता तुम्ही पुढे पण नगराध्यक्ष तुम्हीच राहावं आणि खूप विकास व्हावं. काय आहे ते पुढे जर तुम्ही नगर सभागृहामध्ये जर राहणारच आहात, कशी रणनीती राहील तुमची, काय ध्येय आहेत, काय तुमचं या 5 वर्षामध्ये काम राहिलेलं आहे?
नाही, माझ्या निवडणुकीमध्ये माझ्या वचननाम्यावर जे जे काम पूर्ण झालेत आणि जे जे काम बाकी आहेत ते तर येणाऱ्या काळात मी करणारच आहे. आणि आता 1 वर्षाचा पिरियड आहे आपल्याला, उद्या निवडणूक कधी होईल आज आपण सांगू शकत नाही. ज्यावेळेस निवडणूक होईल त्या आजच्यापासून त्या निवडणुकीच्या काळापर्यंत जनतेचे जे जे प्रश्न आहेत, जे जे करावायचं आहे शहरासाठी, ते मी एक त्याचा एक सर्व तयार करणार आहे. आणि तयार करून मला पुढे निवडणुकीला जाताना जनतेचे प्रश्न त्यांनी मला जे 1 वर्षात सांगितलेले आहेत ते मी सोडवण्याचा प्रयत्न करेल आणि तोच माझा अजेंडा राहील.
गजानन सूर्यवंशीची इच्छा आहे का आता पुढे पण नगराध्यक्षच राहायचं?
ते जनतेनं ठरवायचं. नगराध्यक्षपदासाठीच मी राहणार आहे. पण आता ते पुढचं कोण राजकारणामध्ये पुढचं मी आज काय सांगणार, उद्या काय होईल मी काय सांगू शकतो. त्यामुळे लोहा नगरपालिकेची येणारी निवडणूक गजानन सूर्यवंशी ताकदीनं लढेल हे आपल्याला सांगतो.
अजून एक प्रश्न आहे, ह्या लास्टच्या तुम्ही सर्वसाधारण सभेमध्ये घेतलेले आहात की जो चौक आहे साईलनचा, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या चौकाचं नाव देण्यात यावं असं तुमच्याकडे मागणी आली होती. या व्यतिरिक्त मुस्लिम समाजाचं म्हणजे 40 वर्षापासून मागणी आहे शादीखान्याची, ते पण प्रलंबित राहिलेलं आहे.
आपल्याला सांगू इच्छितो, लोहा नगरपालिका स्थापन झाल्यापासून ते आत्तापर्यंत आपण आपला प्रश्न जे विचारला त्याचे उत्तर ह्याच्यामध्ये सांगतो पुढे. लोहा नगरपालिका स्थापन करण्यात प्रथम नगराध्यक्ष माणिकराव पाटील यांचा मोलाचा हात आहे. हे नगरपालिका होण्यात आणि दोन गाव एक करण्यात त्यांचा मोठा सहभाग आहे आणि त्याचा जे सहभाग आहे ते पुढील पिढीला त्यांचं नाव कळावं, त्यांनी केलेलं कार्य कळावं, यासाठी मी लोहा नगरपालिकेच्या सभागृहाला पहिल्या मीटिंगमध्ये माणिकराव पाटील सभागृह असं त्यांचं नाव दिलेलं आहे. त्याचप्रमाणे माझ्याकडे ज्या ज्या समाजाने माझ्याकडे मागणी केली, मी कशाचा विचार न करता ती मागणी पूर्ण पूर्ण करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करून प्रत्येकाची मागणी पूर्ण केलेली आहे. त्यामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव शहरातील नवीन होणाऱ्या बायपास रोडवर द्यावं अशी इच्छा आमचे नगरसेवक बालाजीराव खिल्लारे, छत्रपती दादा धुतमल, बबनराव निर्मले, गंगाधरराव महाबळे व इतर ज्यांनी ज्यांनी मला निवेदन दिलं होतं त्यांच्या निवेदनावर तात्काळ दखल घेऊन लोहा नगरपालिकेच्या कालच्या सर्वसाधारण सभेमध्ये तो ठराव पारित करून त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक असं नाव दिलं. त्याचप्रमाणे बेरळी रोड येथे अहिल्याबाई होळकर यांचं नाव देण्याकरता समाज बांधवांनी माझ्याकडे निवेदन दिलं होतं. त्यामध्ये मारुती जंगले, धीरज हाके, वैभव हाके व इतर समाजाचे जे जे त्या अर्ज आलेले आहे त्यानुसार तिथंसुद्धा आपण अहिल्याबाई होळकर असं नाव दिलेलं आहे. तिसरा, लोहा नगरपालिकेचा माध्यमातून जे बैल बाजार आहे त्या बैल बाजारामध्ये त्या पुरातन विरोबा मंदिर आहे. त्या धनगर समाजाची मागणी होती की बुवा तो मंदिर आहे तर त्या बाजाराला विरोबा बाजार नाव द्यावं. तात्काळ त्याची दखल घेतली. कोण काय म्हणाले, कोण काय करणार आहे याच्याकडे कधीच लक्ष देत नाही, दिलं नाही, दिलं नसल्याने तात्काळ निर्णय झालेत, त्याप्रमाणे आम्ही ते नावसुद्धा दिलेले आहेत. अशा प्रकारे ज्या ज्या समाजाच्या मागण्या आल्यात त्या त्याप्रमाणे आपण त्या त्या समाजाची पूर्तता केलेली आहे. आता शादीखान्यासाठी शासनाकडून निधी उपलब्ध झालेला आहे. आपण त्यासाठी माननीय जिल्हाधिकाऱ्याला प्रस्ताव दिलेला जागेचा. जागेला जर उशीर होत असेल तर पर्याय जागा आमचे नगरसेवक करीमभाई आणि नबीभाई काय आम्हाला सांगितलेत त्याप्रमाणे त्याचा विचार होईल. पण जिल्हाधिकाऱ्याकडून तो प्रस्तावात आपल्याकडे जागा मिळेल किंवा उशीर लागेल याचा आज आपण सांगू शकत नाही. त्यामुळे जागा प्राप्त झाली नसेल तर उपलब्ध जागा भविष्यात आपण नगरपालिकेच्या माध्यमातून करू. जागा उपलब्ध झाली तर शादीखाना तिथं होईल, यात काही शंका नाही.
माझ्या वचननाम्यामध्ये निवडणुकीपूर्वी जे वचननामा दिला होता ते मी पूर्ण केलेलं आहे आणि भविष्यात राहिलेले जे कामं आहेत ते भविष्यात मी नगराध्यक्ष झाल्यावर ते पूर्ण करणार असं गजानन सूर्यवंशी यांनी म्हटलेलं आहे. आज हा ऐतिहासिक दिवस होता. आपण पाहू शकता लोहा नगरपरिषदेच्या प्रांगणामध्ये जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळ्याचं अनावरण झालेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याची प्रतिक्रिया अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा. पाहत राहा जनतेचे मत लाईव्ह.
आजच्या या सोहळ्यासाठी प्रचंड असा
जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की,
केवळ लोहा शहरच नव्हे तर जिल्ह्याच्या आणि जिल्ह्याच्या बाहेरील अनेक मान्यवर, अनेक समाज बांधव आजच्या या पुतळा अनावरण सोहळ्यासाठी या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत.
जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की, जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की.
थोडं मागं या बरं, मागं मागं.
वाटा काय वाटा.
महात्मा बसवेश्वर महाराज की, महात्मा बसवेश्वर महाराज की.
जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की.